राजिप पीएमश्री उतेखोलवाडी शाळेत बालदिन उत्साहात. चारिझेन फाउंडेशनतर्फे शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप. भारत देशाचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा चौदा नोव्हेंबर हा जयंती दिवस बालदिन म्हणून देशात सर्वत्र दरवर्षी उत्साहात साजरा केला जातो. हा बालदिन माणगाव नगरपंचायत हद्दीतील राजिप पीएमश्री उतेखोलवाडी शाळा येथे शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच यावेळी शाळेत निपुण भारत कार्यक्रमही साजरा करण्यात आला. या बालदिनाचे औचित्य साधून सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या माणगाव चारिझेन फाउंडेशनतर्फे राजिप पीएमश्री उतेखोलवाडी शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात येऊन फाउंडेशनने बाळगोपाळ विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. या कार्यक्रमात राजिपचे माजी शिक्षण व आरोग्य समिती सभापती ज्ञानदेव पवार, चारिझेन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कॅप्टन निर्मल सिंग रंधावा, फाउंडेशनचे मार्केटिंग हेड राकेश पडवळ, केंद्रप्रमुख शंकर शिंदे यांनी फाउंडेशन राबवित असलेल्या विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रमांची माहिती देऊन उपस्थित बाळगोपाळांना भरपूर अभ्यास करा, आयुष्यात खूप मोठे व्हा अशा शब्दात बालदिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या सुरुवातीस शाळेच्या आदर्श शिक्षिका विनया जाधव यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करून चारिझेन फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचे विशेष कौतुक केले. या कार्यक्रमात निपुण भारत कार्यक्रमाअंतर्गत उपस्थित मान्यवर ज्ञानदेव पवार व कॅप्टन निर्मल सिंग रंधावा यांच्या हस्ते पालक मातांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास फाउंडेशनचे उपाध्यक्ष सतीश काळे, सदस्य किशोर झेमसे, शाळेच्या मुख्याध्यापिका शोभा तालीमकर, व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष जागृती बुटे, संस्कृती उभारे, शुभांगी काळे, साधना खराडे, शाळेचे शिक्षक वर्ग, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra Police News चोवीस साठी माणगाव प्रतिनिधी.
मिनट में ही समाप्ति करूंगा. मैं जब स्कूल में पढ़ता था तो हम भी सरकारी स्कूल में मैंने पढ़ाई की है. तो आप लोग बहुत किस्मत वाले, आपको बेंच मिले हैं, छत मिली है. हम लोग पेड़ के नीचे बैठ के पढ़ाई करते थे. घर से वो टाट लेके, वो क्या बोलते उसको, बोरी लेके जाते थे, उस पे बिछा के उस पे बैठ से ही आगे बढ़ो. तरह की बाल दिवस की आप सबको.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही यांनाही अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले चारिझेन फाउंडेशनचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय आमदार सर काळे साहेब, त्यांचं खरोखर आवर्जून कौतुक करावं असं आमचे रक्तदान पत्रकार सोडा, परंतु रक्तदान म्हणजे जी संस्था आहे त्या.
जो आम्हाला येण्याचा मान दिला त्याबद्दल चारिझेन फाउंडेशनचे वतीने सर्वांचे आम्ही आभारी आहोत. आज उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक वर्ग, माजी नगराध्यक्ष, गाव कमिटी, सर्व चारिझेन फाउंडेशनचे मेंबर, अध्यक्ष, उपाध्यक्ष, तसेच आमचे ज्येष्ठ.